मराठी व्याकरण प्रश्न पहिला, सभेत महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या या वाक्याचा प्रयोग खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, कर्मकर्तरी प्रयोग. या वाक्यात मूळ वाक्यातील सूचना हे कर्म कर्ता म्हणून आलेले आहे. प्रश्न दुसरा, व्यायामाबरोबरच त्याचे चिंतनही झाले या वाक्यात आलेल्या ही या शब्दाची जात खालीलपैकी कोणती? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, शब्दयोगी अव्यय. या ठिकाणी ही या शब्दाचा अर्थ सुद्धा, देखील असा होतो. प्रश्न तिसरा, मनोजने निबंध लिहिला या साध्या भूतकाळात असलेल्या वाक्याचे रीती भूतकाळातील रूपांतर कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, मनोज निबंध लिहित असे. प्रश्न चौथा, पाऊस या शब्दाचे योग्य सामान्य रूप खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, पावसा. आपण म्हणतो पावसाचे पाणी, पावसामुळे. प्रश्न पाचवा, खालीलपैकी वैकल्पिक द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, दहा पंधरा. विग्रह होईल दहा किंवा पंधरा. आजचे प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.